नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे, पॉझिटिव्ह न्यूज तर्फे आज आपण दैनिक पंचांग, दैनिक राशी भविष्य तसेच सुंदर असा नक्षत्र उपाय बघणार आहोत व्हिडिओच्या शेवटी. तर व्हिडिओची सुरुवात करताना प्रथम गणरायास वंदन करून, दत्त महाराजांना वंदन करून, नक्षत्र पंचांग देवतांना नमन करून आजच्या व्हिडिओची सुरुवात करताना प्रथम बघूया दैनिक पंचांग. आजचं दैनिक पंचांग आहे श्री शालिवाहन शक 1947 विश्वावसुनाम संवत्सर विक्रम संवत 2081-82 उत्तरायण चालू असून शिशिर ऋतू पौष मास शुक्ल पक्ष. आजची तिथी आहे अष्टमी, वार रविवार असून इंग्रजी दिनांक 28/12/2025 असून आज उत्तरा भाद्रपद आहे, शनीचं नक्षत्र आहे. तसेच आज योग वरियान असून दिवाकरण भव रात्रकरण बाला आहे. तर चंद्र आज मीन राशीमध्ये असून आज दिनविशेष म्हणाल तर आज दुर्गाष्टमी आहे. शाकंभरी देवी उत्सवारंभ आजपासून चालू होतो आहे. तर आजची दिनांक वर्षाच्या सरतेशेवटी, ख्रिस्ती वर्षाच्या सरतेशेवटी की प्रत्येकाचं राशी भविष्य, प्रत्येक राशीला काय काय सांगते ते आपण दैनिक राशी भविष्य बघूया. आज जे सुधाराल ते 2026 तुम्हाला मजबूत करणार आहे. आज इकडे तुम्ही दुर्लक्ष केलं त्याचा पश्चाताप होऊ शकतो. तर काही गोष्टी सुधारण्याकडे लक्ष द्या, काही गोष्टी विसरण्याकडे लक्ष द्या. तर बघूया आज चंद्र तुमच्या राशीला काय संदेश देत आहे. तर प्रथम बघूया मेष राशी. मेष राशीला आतून काहीतरी बदलायची तीव्र इच्छा आज जाणवणार आहे. आज त्यांनी केलेलं धाडस त्यांना थोडं फायदेशीर ठरूही शकतं. लिडरशिप, निर्णायक क्षमता, विजिबिलिटी या गोष्टी त्यांना आज फायदेशीर ठरू शकतात. अति उतावळेपणा किंवा राग आज त्यांना नुकसान करू शकतं. आज रिलेशनशिपमध्ये किंवा कपल लाईफमध्ये शब्द जरा जपून त्यांनी वापरले पाहिजे. आर्थिक दृष्टिकोनातून विचार केला तर त्यांना आज फायदा शक्य आहे, पण रिस्क जास्त घेऊ नका. शेअर मार्केट, शेअर ट्रेडिंग सारख्या गोष्टीचा विचार जास्त करू नका. त्याचबरोबर आरोग्याच्या दृष्टिकोनात आज तुमची ऊर्जा छान राहणार आहे, ताण कमी ठेवा. Pause once then power thought power through. So वृषभ राशीसाठी आता विचार केला तर आज स्थिरतेतून त्यांना मोठा फायदा मिळणार आहे. हळू पण खात्रीशीर त्यांची वाटचाल चालू राहणार आहे. मनी स्टॅबिलिटी आणि घरातील शांतता हे आज त्यांच्यासाठी उत्तम असणार आहे. पण बदल न स्वीकारल्यास संधी हातातून जाऊ शकते. या गोष्टीचा त्यांनी विचार करायचा आणि त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. रिलेशनशिपमध्ये आज तुम्हाला समजूतदारपणा ठेवावा लागणार आहे. कामात तुम्हाला तुमचं रुटीन आज फायदेशीर ठरणार आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला थोडी सुस्ती जाणवू शकते, तर त्यानुसार थोडासा आराम करावा आणि कामाला सुरुवात करावी. Steady step, solid success. मिथुन राशीचा विचार केला तर आज लोक वेगाने चालेल, कल्पना चमकतील. आज योग्य फोकस ठेवलात तर मोठा फायदा होऊ शकतो. आज कम्युनिकेशन, नेटवर्किंग, न्यू आयडियाज यामुळे तुम्हाला फायदा होऊ शकतो. पण मल्टीटास्किंगमुळे आज तुमचा गोंधळ देखील वाढू शकतो. तर या मल्टीटास्किंगकडे थोडंसं चांगल्या पद्धतीने लक्ष देऊनच कामाला सुरुवात करा. लव्ह लाईफचा विचार केला तर आज तुम्हाला स्पष्ट संवाद आवश्यक आहे. फायनान्समध्ये छोटा पण आनंददायी लाभ होण्याचे आजची चिन्ह दिसत आहेत. आज थोडी मानसिक विश्रांती घ्या. कोणाला सल्ले द्यायला जास्त जाऊ नका. शांततेने आजचा दिवस व्यतीत करा. Focus turns idea into wins. कर्क राशीचा विचार केला तर आज भावनांचा ओघ वाढलेला जाणवेल. मन समजून घ्या, पण त्यात अडकू नका.
फॅमिली सपोर्ट, इमोशनल हिलिंग हे आज तुम्हाला मिळणारच आहे. भावनिक निर्णय चुकीचे ठरू शकतात, त्यामुळे त्या गोष्टीकडे जरा लक्ष द्या. आर्थिक दृष्टिकोनाच्या बाबतीत थोडी तुम्हाला स्थिरता लाभणार आहे. लव्ह लाईफ मध्ये मनमोकळा संवाद तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून मानसिक शांततेची गरज आहे. फील डीप, डिसाईड काम या दृष्टिकोनातून तुम्ही आजचा दिवस व्यतीत करा. त्याचबरोबर सिंह राशीचा विचार केला तर तुमचं अस्तित्व सहज लक्ष वेधून घेणारा असणार आहे. त्यामुळे लोक तुमच्याकडून आज योग्य ती दिशा अपेक्षित ठेवणार आहे. रेकग्निशन, अथॉरिटी, कॉन्फिडन्स बूस्ट हे आज तुमचे फोर्टे असणार आहे. पण ओव्हर कॉन्फिडन्स आणि इगो आज तुमच्यासाठी वाद वाढवू शकतात, त्यामुळे त्याकडे लक्ष ठेवा. रिलेशनशिपमध्ये आज अट्रॅक्शन जास्त असू शकतं, अट्रॅक्शन जास्त निर्माण होऊ शकतं, पण थोडी नम्रता ठेवा आपल्या पार्टनर बरोबर. त्याचबरोबर आर्थिक दृष्टिकोनातून खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. आरोग्य तुमचा ऊर्जा उत्तम अशी असणार आहे. Shine bright, stay humble. So कन्या राशीचा विचार केला तर आज तपशिलांवर लक्ष दिलं तर यश मिळेल. प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन आज दोन्ही मजबूत ठेवा. ॲक्युरेसी, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, प्रोडक्टिव्हिटी हे तुमचे फोर्टे आहे, याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. ओव्हर थिंकिंगमुळे निर्णय उशिरा होऊ शकतो, याचं तुम्हाला नुकसान होऊ शकतं. मनी मॅनेजमेंट आज तुमच्याकडनं अतिशय योग्य अशी होणार आहे. रिलेशनशिपमध्ये तुम्हाला स्पष्ट असं काही ना काहीतरी कौल तुम्हाला मिळणार आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून आज तुम्ही तुमचं जे रुटीन आहे ते नक्की पाळा. Clarity beats complexity. तूळ राशीचा विचार केला तर आज संतुलन राखणं फार गरजेचं आहे. निर्णय टाळू नका, निर्णय वेळेवर घ्या. हार्मनी, कोऑपरेशन, स्मूथ टॉक्स ह्या गोष्टी आज तुम्हाला बेनिफिट देणार आहे. तर इनडिसिजन संधी हिरावू शकते, तर ह्या गोष्टीकडे लक्ष द्या, डिसिजन घ्या. लव्ह लाईफ मध्ये गोड शब्द तुम्हाला परिणाम देतील. अर्थकारणामध्ये खर्च नियंत्रित ठेवा. आरोग्याच्या दृष्टिकोनातून ताण कमी करा. Choose balance, choose growth. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आज पडद्यामागे घडणाऱ्या हालचाली निर्णायक ठरणार आहे. शांत राहिला तर मोठा फायदा होऊ शकतो. Positive strategic move, inner strength या दोन गोष्टी तुमच्यासाठी खूप पॉझिटिव्ह काम करणार आहे. तर संशय किंवा कंट्रोल इश्यू आज तुमचं नातं बिघडवू शकतात, तर त्याकडे थोडं लक्ष द्या आणि त्या गोष्टी टाळा. अर्थकारण सुरक्षित राहणार आहे आज. लव्ह लाईफ किंवा रिलेशनशिपमध्ये आज तुमच्या भावना या खूप खोल आणि संयुक्तिक अशा होणार आहे एकमेकांविषयी. आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर ध्यान आणि एकाग्रता हे तुम्हाला आज उपयुक्त ठरणार आहे. सायलेंट स्ट्रॅटेजी, स्ट्रॉंग सक्सेस या उक्तीप्रमाणे तुमचा दिवस जाणार आहे. धनुराशीसाठी आज पुढच्या वर्षाचा आराखडा मनात आकार घेतोय. त्याच पद्धतीने मोठी स्वप्न, स्पष्ट विजन हे तुम्हाला आज दिसत आहे. प्लॅनिंग, लर्निंग आणि न्यू डायरेक्शन हे आज तुमच्यासाठी उत्तम कार्य करणार आहे. तर अति ऑप्टिमायझेशनमुळे तुमचे तपशील आज सुटू शकतात, त्याकडे थोडंसं लक्ष द्या. आर्थिक सुधारणाचे संकेत आज तुम्हाला तुमच्या राशीला मिळत आहे. तर प्रामाणिक संवाद हा रिलेशनशिपमध्ये नक्की होणार आहे. उत्साही असं तुमचं आज आरोग्य असणार आहे. विजन विथ व्हेरिफिकेशन या उक्तीप्रमाणे आजचा तुमचा दिवस नक्की जाणार आहे. आज जबाबदाऱ्या तुमच्या परीक्षा घेतील आणि तुम्ही नक्की पास व्हाल. शिस्त तुमची खरी ताकद आहे, त्या ताकदीचा आज तुम्ही खरा वापर करा. करिअर स्टॅबिलिटी, रिस्पेक्ट आणि ट्रस्ट या तीन फॅक्टर आज तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. तर ओव्हर वर्कमुळे आज तुम्हाला थोडा थकवा येणार आहे. सुरक्षित खर्च हा मर्यादित खर्च ह्या पद्धतीने ठेवलं तर तुमचा आज अर्थकारण सुरक्षित राहणार आहे. कुटुंब आज तुमच्यावर अवलंबून आहे, तर उगाच आपण काहीतरी मोठ्या अशा अंतर्भावात जाऊ नका, त्यांना मदत करा. आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला आज थोडी विश्रांती आवश्यक आहे, ती विश्रांती नक्की घ्या. Strong needs rest tool. कुंभ राशीचा विचार केला तर आज वेगळ्या विचारांना दाद मिळेल. तुमची क्रिएटिव्हिटी, तुमचा अभ्यास करण्याची जी क्षमता, तुमचं नाविन्य जोपासण्याची जी तुमची क्षमता आहे तिचा आज पुरेपूर वापर होणार आहे. इनोव्हेशन, सोशल सपोर्ट आणि फ्रेश आयडियाज या तुम्हाला मदत करतील. तर भावनिक अलिप्तता आणि गैरसमज निर्माण करू शकतील. तर भावनिक अलिप्तता या गोष्टीकडे थोडं लक्ष द्या, गैरसमज तुमच्याविषयी निर्माण होऊ देऊ नका. आर्थिक दृष्टिकोनाच्या बाबतीत आज तुम्हाला काही नवीन मार्ग मिळतील. काही मैत्रीपूर्ण संवाद तुमच्या आज तुमच्या रिलेशनशिपमध्ये घडणार आहेत. थोडं आरोग्याच्या बाबतीत संतुलन ठेवा. Connect your ideas to people. Mean राशीसाठी आज अंतर्मन संवेदनशील पण प्रेरित असेल. कल्पनाशक्ती आज तुमची प्रबळ होणार आहे. Creativity, spiritual insight, inner peace या गोष्टी तुमच्यासाठी आज काम करतील. तर रियालिटी पासून दूर जाण्याचा धोका हा तुम्हाला थोडा त्रासदायक आहे, त्याच्याकडे तुम्ही नक्की लक्ष द्या. कामात तुमचा फ्लो वाढणार आहे. रिलेशनशिपमध्ये तुमचा समजूतदारपणा तुमच्या पार्टनरला दिसून येणार आहे. त्याचबरोबर आरोग्य तुमचं एक ग्राउंडेड राहणार आहे. ड्रीम वाईजली, ऍक्ट रिअलिस्टिकली या उक्तीप्रमाणे आज तुम्ही तुमचा दिवस व्यतीत करा. तर हे झालं 12 राशीचं दैनिक राशी भविष्य. तर आपण बघूया पुढे शुभ मुहूर्त. तर पहिला आहे चरमुहूर्त 8:28 ते 9:48. लाभ मुहूर्त 9:48 ते 11:08. अमृत मुहूर्त 11:08 ते 12:29. शुभ मुहूर्त 13:49 ते 15:09. राहू काळ आहे सायंकाळी 4:30 ते 6. शुभ मुहूर्तावर शुभकर्म करावेत, राहू काळावर शुभकर्म टाळावेत. शुभ अंक आहे 1, 2 आणि 9. शुभ रंग आहे केशरी आणि पिवळा. शुभ रत्न आहे टोपाज आणि पुष्कराज. कुंडलीचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय कोणताही रत्न धारण करू नका, कदाचित कधी कधी त्याचं नुकसान देखील होऊ शकतं. आज जन्माला आलेलं बाळ हे कष्टाळू, प्रामाणिक, मेहनती, ज्ञानी, उच्च पदावर काम करणारा असणार आहे. आजचा उपाय जर तुम्ही म्हणाल तर ज्यांचा जन्म उत्तरा भाद्रपदा या शनीच्या नक्षत्रावर झाला आहे त्यांनी 2 उपाय करावे. एक म्हणजे गाईला चारा खाऊ घालावा, गाई गो सेवा करावी. त्याचबरोबर गाईला केळात मध टाकून खाऊ घालणे, तर हे दोन उपाय करा. त्यांचा उत्तरा भाद्रपदा जे नक्षत्र आहे त्यांचं नक्षत्रबळ हे नक्की वाढणार आहे. तर या गोष्टी झाल्या दैनिक पंचांग, राशी भविष्य तसेच उत्तम असा उपाय. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इतर कुठल्या गोष्टीमध्ये गायडन्स हवा असेल, मार्गदर्शन हवं असेल, जसं की संतती, विवाह न होणे, आरोग्याच्या तक्रारी वारंवार असणे, लहान मुलं त्रास देणे किंवा हॉस्पिटलायझेशन असणे, व्यवसाय न लागणे, नोकरी व्यवसायात वृद्धी न होणे, अनेक प्रयत्न करूनही नोकरी न लागणे, विवाह न होणे, त्याचबरोबर घरा घ्यायचं आहे पण घरच होत नाहीये किंवा घर घेतलंय पण त्या घर घेतल्यापासून आम्हाला अडचणीच अनेक येत आहेत. त्याच पद्धतीने घरामध्ये काही निगेटिव्हिटीचा इम्पॅक्ट तुम्हाला जाणवतोय आणि इतरही काही न्यूरोलॉजिकल तुम्हाला काही बदल हवे असतील, जसे की तुम्हाला मोबाईल नंबर बदलायचे आहेत किंवा नवीन चेंजेस काही त्यामध्ये हवे आहेत, व्हेकल नंबर आहे, सेव्हिंग अकाउंट नंबर आहे, नेम करेक्शन आहेत, बऱ्याच साऱ्या गोष्टी न्यूमरोलॉजिकल कुंडलीनुसार त्यानुसार पण मार्गदर्शन करता येतं. तुम्हाला रुद्राक्ष थेरपी आमच्याकडनं हवी असेल, तुम्हाला जेमस्टोन थेरपी हवी असेल, तर या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही आम्हाला संपर्क साधा. तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू. आमचा खाली दिलेला नंबर आहे, त्यावर तुम्ही आम्हाला 100% कॉन्टॅक्ट करा. त्याचबरोबर जे हे यूट्यूब चॅनल तुम्ही व्हिडिओ बघत आहात ते तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला आवश्यक असलेल्या काही इतरही विषय असतील त्या संदर्भात तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा. धन्यवाद, नमस्कार, श्री गुरुदेव.